पिंपळगाव बसवंत येथे मुंबई नॅशनल महामार्गावर अपघाताची घटना. नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत परिसरात मुंबई नॅशनल महामार्गावर अपघाताची घटना घडली आहे. कार आणि ट्रक यांच्यात झालेल्या या अपघातात एकाचा मृत्यू झाला असून तीन जण जखमी झाले आहेत. जखमींवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार कार क्रमांक MH 04 MF 3384 ही कार कळवा ठाणे येथून उज्जैनच्या दिशेने जात होती. त्याचवेळी चांदवडच्या दिशेकडून नाशिककडे जाणारा ट्रक क्रमांक RJ 43 GA 7883 पिंपळगाव बसवंत हद्दीत आला असता दोन्ही वाहनांमध्ये अपघात झाला. या अपघातात कारमधील चार प्रवाशांपैकी एकाचा मृत्यू झालाय, तर तीन जण जखमी झालेत. जखमींना तातडीनं जवळील रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं असून डॉक्टरांकडून उपचार सुरू आहेत. आणि या घटनेची माहिती मिळताच पिंपळगाव बसवंत पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन परिस्थिती नियंत्रणात आणलेली आहे. स्थानिक नागरिकांच्या मदतीनं मदतकार्य करण्यात आले. अपघातामुळे काही काळ महामार्गावरील वाहतूक मंदावली होती. मात्र पोलिसांनी आवश्यक कारवाई करून वाहतूक सुरळीत केली. दरम्यान अपघाताचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट असून या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करत आहेत. वाहन चालकांनी महामार्गावरून प्रवास करताना नियमांचे पालन करण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे.